नमस्कार, Sushmita recipes and vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी फ्रीज उघडला आणि भाज्यांमध्ये गाजरं दिसली, तर गाजरांपासून एक नवीन पदार्थ आज संध्याकाळी जेवायला बनवूयात तर म्हणून ठरवलं होतं. तर मी इथे बनवून बघितली आहे, तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर गाजर घेतले, सालीसकट खिसून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा जिरेपूड, त्यानंतर तीन चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. घरचंच बेसन आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि त्यावर कोथिंबीर अशी घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ दाखवायचं विसरलं, पण घातलेलं आहे. आणि आता आपण त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसरच मिश्रण करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी करत आहे, पण थोडंसं मला पातळ झालं म्हणून मग मी त्यामध्ये दीड चमचा परत डाळीचं पीठ घातलं आणि अशा पद्धतीने हे परत मिक्स करून घेतलं. आणि परत मला थोडंसं पाण्याची आवश्यकता वाटली म्हणून मी पाणी घातलं आणि अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलं. तुम्ही तिखटाच्या ऐवजी मिरचीचे तुकडे घालू शकता, कढीपत्ता असेल तर कढीपत्त्याचे तुकडेसुद्धा करून घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही आवश्यक वाटत असेल तर ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. दुसऱ्या भाज्या असतील तर त्यासुद्धा घालू शकता. गाजर, कोबी, परत बीटसुद्धा घालू शकता. तर आता इथे तवा घेतलेला आहे, तव्यावर तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपण असं थापून घ्यायचं आहे, चमच्यानेच पसरवायचं आहे. याला कॅरेट फ्रिटर असं म्हणतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी करून घेते. घट्टसरच मिश्रण ठेवायचं आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी भाजी नसेल घरात तर हा पदार्थ देऊ शकता, किंवा लहान मुलांना जर भाजी आवडत नसेल तर तुम्ही हा पदार्थ पोळीसोबत खाण्यासाठी देऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. वरण भातच फक्त केला असेल, आमटी भात, तर त्यासोबत खाण्यासाठी आपण हा पदार्थ करू शकतो. क्रिस्पी असा पदार्थ तयार करू शकतो. भजीच्या ऐवजी हा पदार्थ तुम्ही करून बघू शकता. क्रिस्पी असा होतो. बारीक गॅसवर फ्राय करायचं फक्त. एका साईडनं छान फ्राय झाले, आता आपण दुसऱ्या साईडनं फ्राय करून घेऊयात. थोडंसं किंचित तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही हा पॅनमध्ये सुद्धा करू शकता पदार्थ.
चायनीज गाजर होतं, चायनीज गाजरपासनं मी हा पदार्थ बनवला आहे. तुम्ही कोणत्याही गाजरापासनं बनवू शकता. तर अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं बारीक गॅसवर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असं दिसतंय, अगदी सोपी रेसिपी आहे, इन्स्टंट अशी होणारी रेसिपी आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं दुसऱ्या साईडनं पण छान असं भाजून झालेलं आहे क्रिस्पी. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आवडली का रेसिपी? मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. लहान मुलं गाजर खात नसतील तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून द्या, कारण ह्यामध्ये आपण गाजर कच्चं घातलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा पोटात जाऊ शकतं. गाजर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, त्यामुळे आपण हा पदार्थ करू शकतो. त्याचबरोबर गाजराच्या ऐवजी बीट घालू शकता, कोबी घालू शकता, बारीक चिरून फ्लॉवरसुद्धा घालू शकता, पालक घालू शकता. तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये मिक्स करून तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.